नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिका निवडणुकांचे रणधुमाळी आता जवळजवळ सुरू झालेली आहे आणि आपण प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडीमध्ये आहोत आणि या ठिकाणी विविध पक्षांचे इच्छुक उमेदवार जे आहेत ते त्यांच्या मुलाखती आपण घेत आहोत आणि त्यांनी केलेली कार्य किंवा त्यांच्या मनातील भावना या आपण आपल्यापर्यंत आमच्या चॅनल batmi.in चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. आज आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्या पक्षातील बोपोडी प्रभाग क्रमांक 8 मधील धडाडीचे कार्यकर्ते विजय जाधव आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्या पत्नी पुष्पा विजय जाधव ज्या या प्रभागातनं ओबीसी कॅटेगरीमधनं इच्छुक उमेदवार आहेत. या दोघांशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांनी केलेल्या कामाची माहिती घेणार आहोत. विजयराव नमस्कार.
नमस्ते.
पुष्पाताई नमस्कार. विजयराव, मला एक सांगा, गेल्या अनेक वर्ष तुम्ही राजकारणात सक्रिय आहात, तर ठळक कामं काय काय आहेत? पालखी सोहळा हा तुमचा एक खूप चांगला उपक्रम होता, तो उपक्रम नक्की काय तेवढं सांगा.
की सोहळ्यामध्ये गेले 15 वर्षापासून जगद्गुरू संत शिरोमणी तुकाराम महाराजांच्या पालखीचं आम्ही या ठिकाणी अनेक जण सेवा करतात, परंतु आम्ही फर्स्ट एड बॉक्स, मोफत आरोग्य सेवा, अन्नदान हा उपक्रम आम्ही गेली 15 वर्षापासून या ठिकाणी सातत्याने करत आहे. जे का रंजले गांजले तोची म्हणे आपले, देव तेशी वळखावा, साधू तोशी जाणावा. आमची आई, आमचे वडीलकार हे वारकरी संप्रदायाचे असल्यामुळं त्यांची सेवा केल्यानंतरनं आम्हाला या ठिकाणी एक मोठा आनंद या ठिकाणी मिळतो. दादांचं हे आहे की 80% समाजकार्य आणि 20% राजकारण या माध्यमातून आम्ही पालखी सोहळा करत असतो.
दिवाळीमध्ये सुद्धा तुमचा एक उपक्रम असतो जो आगळा वेगळा आणि जो गेले अनेक वर्ष तुम्ही राबवता, तो नक्की काय आहे?
दिवाळीमध्ये दिवाळी म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे. या ठिकाणी दिवाळी सगळ्यांची असते, परंतु ते परश अनाथाश्रम आहे की परश अनाथाश्रममध्ये या ठिकाणी ज्यांना कोणी नाही त्यांना पहिली आंघोळ आम्ही या ठिकाणी घालत असतो. उटण्याने आंघोळ घालून त्यांना मिठाई भरून त्यांना या ठिकाणी पहिली आंघोळ घातल्यानंतर ना आम्हाला एक आनंद वाटतो. त्यांना कपडे, मिठाई, फटाके असे आम्ही या ठिकाणी करीत असतो.
शिवराज सप्ताह हा एक वेगळा सप्ताह आहे आणि त्याच्याबरोबर आणखीन बाकीचे पण कार्यक्रम तुम्ही करता, ते नक्की काय काय?
पक्षांनी दिलेले कार्यक्रम, उपक्रम आहे. या ठिकाणी दीपक भाऊ मानकर असतन या ठिकाणी त्यांनी शिवराज सप्ताह म्हणजे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवाडा, त्यानंतर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी गमिनी काव्याने युद्ध केलं, ह्या शिवराज सप्ताह पक्षाने दिलेला कार्यक्रम आम्ही तरुण मुलांपासून की शिवरायांचं जे कार्य आहे हे कार्य आम्ही त्या ठिकाणी शिवराज सप्ताह आम्ही करत असतो.
पुरस्कार सुद्धा तुम्ही देता, आदर्श माता पुरस्कार आणि आदर्श शिक्षिका, तो कधीपासून करताय आणि तो कॅटेगरी काय त्याचा?
आदर्श माता पुरस्कार ज्यांना गरिबीतून खऱ्या अर्थानं आपल्या मुलांना घडवलं आणि त्या मायमातेंचा सन्मान आम्ही करत असतो, कारण पुढच्या पिढीला कळायला पाहिजे की आपण खऱ्या अर्थानं गरिबीतून आपल्या मुलाला कोणी आता शरदजी जाधव हे गरीब कुटुंबातील होते पण ते ॲडिशनल कलेक्टर झाले, मग त्यांच्या मातेला या ठिकाणी पुरस्कार. त्यानंतरनं जे इंजिनियर केले आमच्या गणेशनगरमध्ये, अशा आम्ही दरवर्षी आणि त्यांना खरा पुरस्कार दिल्यानंतरनं त्या मुलांना बी वाटतं की माझ्या आईवडिलांनी आम्हाला कष्टातून वर केलेला आहे, त्यामुळे तो पुरस्कार आम्ही आदर्श माता पुरस्कार आम्ही जाहीर करत असतो.
कोविडमध्ये सुद्धा तुम्ही भरपूर दोघांनी कामं केलेली आहेत, नक्की काय कोविडमध्ये?
कोविडमध्ये ज्यांना हात माणसं लावत नव्हते, कोविडमध्ये जवळजवळ 36 डेड बॉडी आम्ही या ठिकाणी दफन केली, म्हणजे नातेवाईक हात लावत नव्हते, पण आम्ही या ठिकाणी कोविडमध्ये सॅनिटाईज असू द्या, या ठिकाणी किट असू द्या, नेमकी त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती होती, म्हणजे प्रॉब्लेमॅटिक होतं, पण आम्ही किट केली. आणि मुंदडा म्हणून आपलं पन्नालाल लुस्टर चॅरिटेबल जे कोंडवे आहे तिथून आम्ही खिचडा आणायचो. खिचडा आणून या ठिकाणी आदर्शनगर झालं, गांधीनगर झालं, सर्व नंबर 24, 25, 26 झालं, तिथं दाल खिचडा आम्ही पातेल्यांनी वाटायचो. मला ॲडिशनल फुलारे साहेबांचा माझा गुन्हा दाखल केला, परंतु तेव्हा सुद्धा आम्ही घाबरलो नाही. आम्ही प्रत्येक भागामध्ये दाल खिचडा वाटायचो. ते माय माऊली ते खिचडा या ठिकाणी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ते खायचे आणि तोच आशीर्वाद या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला लाभलेला आहे.
पाण्याचाच प्रश्न होता, पाण्याच्या टाकीचा एक विषय होता, तो काय केला होता?
पाण्याचा टाकीचा प्रश्न होता की टाकी बांधलेली सदा श्रेयवाद या ठिकाणी घेत होते, परंतु आम्ही आयुक्तांना भेटलो आणि या ठिकाणी काही म्हणजे पक्षांनी त्याच्या श्रेयवाद घ्यायचा प्रयत्न, परंतु आम्ही पाण्याचा कॉक खोली करून पाणी ओपनिंग केलं आणि हे काम आमच्या सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेले आणि श्रेय दुसरे घेत होते. मग आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाण्याचं ओपनिंग करून कॉक खोलून या ठिकाणी आयुक्ताला निवेदन देऊन ते कॉक खोलून आज पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे, तो आम्ही मिटवला.
पुष्पाताईंशी आपण बोलूया ज्या उमेदवार आहेत. पुष्पाताई नमस्कार.
नमस्कार.
ऍक्च्युअली तुम्ही गेल्या गेल्या टर्मला सुद्धा इच्छुक उमेदवार होतात, इच्छुक होतात आणि मला वाटतं ह्या भागात तुम्ही एकमेव पक्षाकडे ओबीसी मधनं होतात. नक्की त्यावेळेस काय झालं की तुमचं तिकीट कापलं गेलं आणि त्यामुळं काय परिणाम झाला पक्षाला?
ते कसं झालं, मागच्या वेळी एका रात्रीत ते आम्हाला फसवलं गेलं असंच म्हणता येईल की इतकी तयारी करून आम्ही स्वतःचा पैसा खर्च करून आम्ही इतके छान कार्यक्रम राबवले, पण ते आता सांगता येत नाही शेवटी.
बर, तुम्ही वैयक्तिक अशी काय कामं, ठीक आहे विजयरावांची कामं भरपूर आहेत, त्यांनी केलेले आहेत, तुम्ही काय वैयक्तिक कामं केलेली आहेत का?
मी एक अंगणवाडी शिक्षिका आहे की लहान म्हणजे गरोदर बायकांपासून ते 6 वर्षाच्या मुलांपर्यंत किशोरवयीन मुली आहेत की त्यांच्या घरोघरी जाऊन आम्ही स्वतः कामं करतो. त्यांना सरकारच्या योजना कशा मिळवून द्यायच्या हे आम्ही काम करतो. सहसा मी 400-450 फॉर्म मी लाडक्या बहिणीचे भरून घेतलेले आहेत. परत लेक लाडकी योजनेवर आम्ही काम करतो, मातृवंदन योजनेवर आम्ही काम करतो. म्हणजे सरकारच्या ज्या योजना आहेत त्या आमच्या सर्वेत प्रत्येक लोकांना त्या मिळाल्या पाहिजे, हा माझा प्रयत्न असतो.
आणि मग ह्या बरोबर म्हणजे विजयरावांबरोबर पण तुम्ही काय काम केलेत का त्यांच्याबरोबर कोविडमध्ये किंवा काय, तर तुम्ही फक्त घर सांभाळत होते आणि यांना म्हणले ते?
मी त्यांच्या सदैव सोबत असते. पालखी सोहळा असला की मी 4-5 दिवसापासून मी स्वतः कस्टर्ड बॉक्स मी स्वतः माझ्या हाताने भरलेले आहेत आणि पूर्ण ते जागेपर्यंत पोहोचेपर्यंत मी त्यांच्या बरोबर असते आणि पूर्ण पालखी सोहळा एंडपर्यंत 4-5 वाजले तरी मी त्यांच्यासोबत तिथं थांबते.
बर, म्हणजे पालखी संपूर्ण प्रस्थान होऊपर्यंत प्रत्येक दिंडीला तुम्ही ते औषधाचं किट देतात.
हो हो.
बर, अंगणवाडी सेविका असल्यामुळं तुमचा जनसंपर्क प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, त्याचा किती उपयोग होईल असं तुम्हाला वाटतं?
उपयोग होणार आहे मला, कारण प्रत्येक मतदारांच्या मी त्यांच्या मनापर्यंत पोचलेली आहे.
बर, आणि काय काम करायचं आता जर समजा उद्या पक्षाने संधी दिली आणि तुम्ही विजयी झालात तर बोपोडीमध्ये असं काय काम आहे जे तुम्हाला करावंसं वाटतं?
आता भरपूर लोकांच्या समस्या आहेत, तर त्यांनी मला जर त्या समस्या सांगितल्या तर मी नक्की त्यांचा सोडवण्याचा प्रयत्न मी नक्की करणार.
विजयराव, तुम्ही सांगा की जर संधी मिळाली आणि जर तुम्ही उमेदवारी मिळाली आणि तुम्ही जर विजयी झालात तर काय डोक्यात आहे तुम्हाला की हे आपल्याकडे करायला पाहिजे?
कसं आहे की आपण संजय गांधी हॉस्पिटल येरवड्याचं आणि बोपोडीचं येरवड्याचं हॉस्पिटल एकाच धर्तीवर बांधलं, ते पुणे महानगरपालिका चालवते आणि हे चालवत नाही. आपण ठीक आहे कॉन्ट्रॅक्टर सह्याद्रीला दिलं, त्यानंतर अनेक DY Patil होतं, हे होतं, मग हे काय चालू शकत नाही. आज तुम्ही हॉकी स्टेडियम आम्ही केलं म्हणतात, हॉकी स्टेडियम बघा तुम्ही अर्धवट, त्यानंतर प्लॅन केलं म्हणतात, प्लॅनमध्ये जाऊन जर बघितलं आज म्हणतात ते आम्ही सर्वे केलाय, सर्वेमध्ये जर आपण पुला खालून गेलं तर असं नाकाला धरून या ठिकाणी चालवावं लागतं. मग हे विकास कुठल्या प्रकारे केलाय? त्यानंतर म्हणतात आम्ही सह्याद्री, अहो तुम्ही नाव दिलंय फक्त तुमच्या घराण्याचं, परंतु ते चालू आहे का हे बघा. त्यानंतर हॉकी स्टेडियम चालू आहे का बघा. जो आपला सेव्हन टँक आहे का कॉन्ट्रॅक्ट बेसवर दिला तुम्ही, का पुणे महानगरपालिका म्हणजे टक्केवारी घेतली आणि आता म्हणतात गेल्या यांनी जे मान्य आहे यांचे डिपॉझिट जप्त झालेले, यांना जर मनसेचे उमेदवारांना 5,000 पडतात आणि तुम्हाला 1,500 मतदान पडतात, आणि गेल्या वेळेस तुम्ही पक्षात आले आणि परत दुसऱ्या पक्षात गेले, परत हॉकीचं काम केलं, म्हणजे असं पक्ष नाही. आम्ही प्रामाणिकपणे, आम्हाला तिकीट नाही जरी दिली तरी आम्ही पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं. या ठिकाणी 45 जणांची कार्यकारिणी आम्ही केली. पक्ष संघटना दादांना फल खाईस पेड के गंदे किए पात, धर्म हमारा ये जली इसके साथ. आई म्हातारी झाली म्हणून आईला कधी सोडून जाणारा कार्यकर्ता नाही. आज सगळे गेले, ज्या गेल्या वेळेस 4 जणांना तिकीट भेटली, कुठे गेले? मी नावासकट सांगतो, कुठे गेले हे पक्षाचे कार्यकर्ते? मग अशोक मुरकुटे असन, रानवडे असन, श्रीकांत पाटील असन, हे अर्चना कुठे गेले? परंतु पक्ष जिवंत आम्ही ठेवला आणि दादांनी ठेवला नाही. पण आज कुठलाही कार्यक्रम असू द्या, आज राष्ट्रवादी काँग्रेस दादा गटाचे कार्यक्रम या बोपोडी औंध प्रभागामध्ये सगळ्यात जास्त झाले, म्हणून तर या ठिकाणी या पक्षामध्ये इनकमिंग चालली. जर आम्हीच पक्ष जिवंत ठेवला नसता तर हे कुठे गेले? आणि आज येतात पक्षामध्ये, आम्हाला तिकीट द्या, उद्या तिकीट नाही दिली की बरोबर दिवशी दुसरीकडे जाणार. परंतु आम्हीच या ठिकाणी जीवन ठेवणार. आणि गेल्या वेळेस पक्षाने आम्हाला डावललं मुळं या ठिकाणी पक्षाला मोठा धोका आणि खऱ्या ओबीसीला न्याय अजित दादा देणार. त्यामुळं तर दादांनी मला या ठिकाणी पुन्हा विमुक्त भटक्या जमातीचा शहर अध्यक्ष केलं. 2 वेळा ब्लॉक अध्यक्ष, 2 वेळा सरचिटणीस, 2 वेळा उपाध्यक्ष, या ठिकाणी पक्षाचं प्रामाणिकपणे करणारा काम आहे. आणि पैसे पैशावाले नाही, पैसे जर असते तर टाटा बिर्ला पंतप्रधान झाला असता, परंतु दादांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की खऱ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी संघटनेमध्ये जो काम करतो त्याला न्याय देणार. आणि माझा दादावर विश्वास आहे, मी बारामतीचा पट्ट्या आहे आणि यावेळेस ओबीसी मुळे ओपन एससीचा उमेदवार लीडने येणार हेच या ठिकाणी करतो. आणि दादा 100% न्याय देणार, कारण दादांनी म्हणलाय जाधवराव तुम्हाला ऍडजस्ट करण्याची जबाबदारी माझी, म्हणून एकच वादा तो म्हणजे फक्त अजित दादा.
मित्रांनो, हे होते विजय जाधव, धडाडीचे कार्यकर्ते आहेत, बोलण्यात कोणाचा हात धरणार नाही. आणि बोपोडी नुसतं बोपोडीच नाही तर पुणे शहरामध्ये सुद्धा एक धडाडीची विचार तोफ अशी म्हणून त्यांची ओळख आहे. या विजयरावांचे विचार आपण ऐकलेले आहेत. विजयराव, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला शुभेच्छा ताई, तुम्हाला शुभेच्छा.
अरे वक्त वक्त की बात है, बातमी डॉटिंग हमारे साथ है, फिर डरने की क्या बात है. समंदर के उस पार जाना हो तो लहरों से डर के कोई बात न होती, अरे कोशिश करने वाले की कभी हार न होती.
धन्यवाद.
नमस्ते, मी शीला भालेराव, 2002 पासून पक्षाचं काम करत आलेले आहे. ह्या पक्षाचे एकनिष्ठ असून आज आम्ही दरवर्षीप्रमाणे दर दर म्हणजे 5 वर्षांनी आपले इलेक्शन येत असतं का पुणे महानगरपालिकेचं. मागच्या वेळेस सुद्धा विजूभाऊ जाधवांनी त्यांनी सुद्धा तिकीट मागितलं होतं, त्यांना त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. पुष्पाताई जाधव यांनी एकमेव फॉर्म भरल्यामुळे त्यांना म्हणजे वगळण्यात आलं आणि एकनिष्ठप्रमाणे जे काम करत आलेले आहेत मला वाटतं त्यांना प्राधान्य देण्यात यावं. आणि जे आतापर्यंत जे आम्ही त्यांच्याबरोबरीने काम करत आलेलो आहोत आणि त्यांच्याबरोबरीनेच काम करणार आहोत, असं जर असेल तर त्यांना उमेदवारी देण्यात काय हरकत नाही आमची. आणि आम्ही सुद्धा इच्छुक आहोत. आम्ही प्रभाग 8 मधूनच आहोत, SC मधून, पण तरी पण पक्षश्रेष्ठींनी आमचा हा विचार केला जावा आणि जे आता पक्षश्रेष्ठीने आम्हाला माननीय अजितदादा पवार यांनी जी आमच्यावर मी प्रदेशवर प्रतिनिधी म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे, त्याबद्दल मी आपल्या अजितदादांचे आणि तसेच सुनील अण्णा टिंगरे पुणे शहर अध्यक्ष यांचे मनापासून आभार मानते आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करू अशी ही ग्वाही देते.
SC मध्ये
पुष्पाताई विजय जाधव हे आमच्याबरोबर सतत कार्यरत असतात आणि विजय भाऊ पण सतत कार्यरत असतात. त्यांनी आतापर्यंत खूप लोकांची कामं केलेली आहेत आणि आम्ही पण त्यांना साथ देऊ, त्यांना तिकीट देऊन त्यांना न्याय द्यावा एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे.
पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. सन्माननीय मतदारसंघाचे कार्याध्यक्ष आदरणीय बाळासाहेब जावीर, आदरणीय अमितजी जावीर या ठिकाणी प्रदेश प्रतिनिधी म्हणून ज्यांची निवड झाली असेल शैलाताई कार्यकर्ते आदरणीय आता ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदी ज्यांची निवड झाली धनंजय जवळकर या ठिकाणी आदरणीय काशी साहेब काशी जे असेल चोपडे जे असेल ही नवीन खऱ्या अर्थानं कार्यकर्ते या ठिकाणी आपण करत असताना या ठिकाणी सुनील अण्णा टिंगरे त्या सन्माननीय आपले नेते या ठिकाणी इलेक्शन तोंडावर आलेलं आहे. या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादीची ताकद या मतदारसंघामध्ये या ठिकाणी अनेक आपल्याला
ठेवा बाजूला ठेवा.
दिले तो गोष्टी ना. शाहरुख भाई एकदम
एकदम सामान्य जबाबदारी आहे. शहर.
एकच वादा, एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील टिंगरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
खडकी स्टेशन बंद नाही का आपलं बोपोडी थोडं पुढे जाताना तिथं.
लावून देतो भाऊ बंद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आदरणीय पुणे शहराचे अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे, सुभाष जगताप यांनी सन्माननीय अजितदादा यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आज नूतन कार्यकारी पुणे शहराच्या शिवाजी मतदारसंघातले जे कार्यकारी दिले आहेत त्या कार्यकाऱ्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे आणि कार्यकर्त्याच्या पाठीवर हात ठेवल्यानंतर त्याला एक प्रोत्साहन निर्माण होतो, यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवाजीनगर मतदारसंघाच्या वतीनं आज नवनिर्वाचित जे पदाधिकारी आहेत त्यांचा आपण सत्कार केला. पुणे शहराचे सन्माननीय अध्यक्ष सुनीलजी टिंगरे यांनी जी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली ही निश्चित स्वागतार्ह आहे. त्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुन्हा एकदा कार्याध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. माझ्या मतदारसंघातील माझे जे काही पदाधिकारी होते, पक्ष संघटनेतले पदाधिकारी, त्यांना एक पदोन्नती मिळाली. त्यामध्ये आमच्या शिलाताई भालेराव आहेत, त्यांना प्रदेश प्रतिनिधी म्हणून मिळालं. त्याचप्रमाणे नूतनताई गायकवाड आहेत, त्यांना आपण कार्याध्यक्ष शहरपदी घेतलं. शाहरुखजी शेख आहेत, त्यांना कार्याध्यक्ष केलं. विजयजी जाधव आहेत, त्यांना VJNT सेलचे पुणे शहराध्यक्ष केले. प्रदीपजी चोपडे यांना सेवादलाचं शहराध्यक्ष केलं आणि धनंजय जवळकर यांना शहराचं ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष केलं. या सर्वांच्या पदोन्नती केली त्याबद्दल मी अध्यक्षांचा आभार मानतो आणि त्यांचा धन्यवाद करतो.